ईव्हीएम विरोधातील आंदोलन आता राजीनामे देऊन सुरू करा, शरद पवार यांनी हा डाव टाकल्याचं दिसतंय. आता हा डाव उधळण्यासाठी आम्ही आलोय, सुळे रोहित पवारांचा राजीनामा घ्या असं पडळकर यांनी म्हटलेलं आहे. गोपीचंद पडळकरांचा जोरदार हल्लाबोल पाहायला मिळाला आहे. मारकडवाडीतील सभेमध्ये शरद पवारांवर हल्लाबोल केलेला आहे. शरद पवारांना शांत झोप लागत नाही असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलं.
अरे ही लोकशाही मजबूत करण्यासाठी या होळकरांचा सिंहांचा वाटा आहे आणि म्हणून पवारांचा डाव लाथनं उधळून टाकण्यासाठी आज आम्ही तुमच्या समोर आलो आहे. अरे माझं रक्ता मांसाचं गाव आहे, माझ्या पै पाहुण्यांचं गाव आहे, नव्वद टक्के इथं धनगर समाज राहतो आणि मग माझी जबाबदारी वाढली की अरे धनगरांनाच पुढं काय केलं की म्हणजे या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केलं, म्हणून आम्ही मारकडवाडीमध्ये आज आलोय.